आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर शहरातील महापालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. वीस प्रभागात आता उमेदवारी फिक्स करण्यासंदर्भात नेत्यांच्या वाटाघाटी सुरू झालेल्या आहेत. कोणत्या पक्षाला किती जागा या संदर्भातला निर्णय आता सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडून आता उमेदवार निश्चितीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. अर्ज भरायला सुरू करण्यापूर्वी शक्यतो अधिकाधिक उमेदवार जाहीर व्हावेत यासाठी दोन्हीकडून प्रयत्न सुरू कर आहेत. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक दहा. दहामध्ये कुणाकुणाची उमेदवारी निश्चित आहे, कुणाची शक्यता आहे आणि कुणाची नावं चर्चेत आहेत. हा अंदाज आहे. काही राजकीय घडामोडी, काय मिळालेली माहिती यावर यामध्ये काही बदल होऊ शकतो, कारण राजकारणात शेवटच्या क्षणापर्यंत काहीही होऊ शकतं. विधानसभा निवडणुकीत आपण कोल्हापूर शहरात ते पाहिलेलं आहे. त्यामुळे महापालिकेचं राजकारणी यापेक्षा काही वेगळं नाही. पण सध्या नेमकं प्रभाग क्रमांक दहामध्ये चाललंय काय हे आपण पाहूया. अजूनही आपण महाधुरळा हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण कोल्हापूर महापालिका निवडणुकीतील आतल्या बातम्या आपल्यापर्यंत जर पोचायच्या असतील तर त्याला एकमेव पर्याय महाधुरळा यूट्यूब चॅनल. आता वळूया मूळ विषयाकडं. प्रभाग क्रमांक दहामध्ये महायुतीमध्ये प्रचंड चुरस आहे ती उमेदवारीसाठी, कारण भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आहे. राष्ट्रवादीच्या वतीनं माजी नगरसेवक स्थायी समितीचे माजी चेअरमन महेश सावंत यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेल्या कोराणे यांना तिकीट द्यावं लागणार आहे, त्यामुळं अर्चना कोराणे यांचंही तिकीट निश्चित होण्याची चिन्ह अधिक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजय इंगवले किंवा सौ इंगवले यांना शिवसेनेचं तिकीट मिळणार की प्रसाद सुजित चव्हाण यांना, या दोघांपैकी कोणाला तिकीट मिळणार याची प्रचंड उत्सुकता आहे. दोघांपैकी एकाला तिकीट मिळणारच आहे, पण ते तिकीट कोणाला मिळणार, कारण सुजित चव्हाण हे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांचा हक्क आहे आणि अजय इंगवलेंना तिकीट देतो म्हणून शिवसेनेत आमदार राजेश क्षीरसागर यांनी घेतलेलं आहे. त्यामुळं आता खरी कसोटी आहे ती या दोघांपैकी कोणाला द्यायचं की दोघांनाही तिकीट द्यायचं.
काही होऊ शकतं. सुधीर राणे हे भाजपच्या वतीनं इच्छुक आहेत, त्यांनाही तिकीट देण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. यामुळं आता यामध्ये तिकीट कोणाला मिळणार, कोणाला डावलणार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, उत्सुकता आहे. महेश सावंत, अर्चना कोराणे, अजय इंगवले, प्रसाद सुजित चव्हाण, सुधीर राणे, सौ इंगवले यांची नावं आहेत. इथं शक्यतो काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता अधिक आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडे तीच अवस्था आहे. शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष रविकिरण इंगवले यांचा हा मतदारसंघ, त्यामुळं त्यांच्या घरात उमेदवारी एक जाणार. तेजस्विनी इंगवले आणि राहुल इंगवले ही दोन नावं चर्चेत आहेत. दोघांना मिळणार की दोघांपैकी एकाला, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अक्षय विक्रम जरग यांना एक काँग्रेसचं तिकीट मिळेल अशी शक्यता आहे. आणि दुसरं तिकीट महिलांच्या इथं दीपा मगदूम, ज्या माजी नगरसेविका आहेत, माजी महापौर दिलीप मगदूम यांच्या त्या पत्नी आहेत, त्यांना एक तिकीट मिळेल. म्हणजे तेजस्विनी इंगवले, राहुल इंगवले, अक्षय जरग, दीपा मगदूम आणि आणखीन एक नाव चर्चेत आहे दत्ता टिपुगडे. या चार नावातच एकूण निर्णय होण्याची शक्यता आहे. आणखी नावं काही चर्चेत आहेत, काही स्पर्धेत आहेत. सध्या तरी ही नावं चर्चेत आहेत, स्पर्धेत आहेत, काही निश्चित होण्याच्या मार्गावर आहेत. या मतदारसंघात मात्र जनसुराज्य आणि तारणे आघाडीचा खेळ होऊ शकतो. त्यामुळे आता कोणाची नावं पुढे येणार, नेमकं काय होणार, अचानक कुठलं नाव पुढे येणार, कुणाची उमेदवारी अचानक डावललं जाणार, कुणाला लॉटरी लागणार याची उत्सुकता निश्चित आहे. येत्या आठवड्यात या संदर्भात आणखी सखोल माहिती महाधुरळावर मिळेलच. तोपर्यंत धन्यवाद. अजूनही आपण सबस्क्राईब केलं न तर केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.